मला खूप आनंद होतोय. मला सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानायचेत. पक्षाने मला तिकीट दिलं. सगळ्या मतदारांचे मी आभार मानते. आमच्या कुटुंबियांना इतकी साथ दिली. आज हा विजय माझा नाही तर सगळ्यांचाच आहे. पक्षाने महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतले. त्यांनी अनेक योजनासुद्धा आणल्या आणि त्या चांगल्याही ठरल्या. हे सगळे पाहून मतदारांनी मतदान केलंय, अशी प्रतिक्रिया श्रीजया अशोक चव्हाण यांनी दिली. चला तर पाहूया त्या काय म्हणतायत ते.
विजय झालेला आहे, पन्नास हजारांची लीड मिळालेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंद होतोय. अ, मला सर्वांचे आभार मानायचे आहेत, कार्यकर्त्यांचे आभार मानायचे, पक्षाचा आभार मानायचे. पहिले तर पहिले मला तिकीट दिल्याबद्दल सगळे लीडर्सला माझे खूप खूप आभार. आणि तसंच प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार करणारा आमचा मत वोटर, सगळ्यांना मी आभार मानते की त्यांनी आमच्या कुटुंबावर इतकं विश्वास ठेवलं, इतकी साथ दिली आम्हाला आणि आज हा विजय माझा नाही तर त्यांच्या सगळ्यांचा आहे.
कोंडीत करण्याचा पकडण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडीने, पण त्यातूनही मोठा विजय मिळवलेला आहे. हा विजय नेमका कसा मिळवला, काय फॅक्टर होता?
भरपूर काय आपल्या पक्षांनी काही चांगले निर्णय घेतले आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत, बरेच काही योजना आणलेत आणि ते सगळे मला असं वाटतं चांगले ठरलेले आहेत आणि त्या सगळ्यांना पाहूनच वोटर्सनी मतदान केलेलं आहे. पक्षांनी जे आदेश केलं, पक्षांनी जे ठरवलं ते त्यांच्या निर्णयाचं आम्ही पालन करूया.